स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार. मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ धनश्री योगेश बोराडे या आज प्रचारासाठी आम्ही सर्व टीम प्रभाग क्रमांक 14 मध्ये प्रचार करत आहोत. खरं तर तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे नेते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, तसेच माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब आणि भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आणि ह्या उत्तर पुणे जिल्ह्याला ज्यांचं नेतृत्व बीजेपीने प्रभारी नेमणूक केलेली आहे असे आमदार महेशदादा लांडगे ह्या तिघांच्या माध्यमातून आज बोराडेताई 14 नंबर प्रभागामध्ये प्रचारासाठी आलेले आहेत. मला आवर्जून सांगावंसं वाटतं, आंबेगाव तालुक्याचा विकास करणारा खरा शिल्पकार कुणी असेल तर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आहेत आणि दुसरे माध्यम जर असेल तर माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील. या दोघांनी त्यांच्या आयुष्याचे 15-20 वर्ष, 30-40 वर्ष तालुक्यासाठी दिलेले आहेत आणि म्हणूनच मंचर सारख्या शहराचं मोठी वाढ सर्वच रूपाने होत आहे. म्हणून एक 2-3 वर्षापूर्वी मंचर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली आणि त्या माध्यमातून भरघोस निधी गेल्या 1.5 वर्षामध्ये जवळपास 150 कोटींचा निधी विविध भागामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून असेल, शिवाजीराव दादा आढळराव पाटील खासदारांच्या माध्यमातून असेल, भाजपाचे हे सर्व कार्यकर्ते मंचर शहरातून देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून यांच्या माध्यमातून असेल, अशा 3 प्रकारच्या स्रोत एकत्र येत आहे आणि मंचरचा कायापालट होत आहे, याच्यात माझ्यासारख्याला शंका वाटत नाही. म्हणून धनश्रीताईंकडे खूप उत्साहाने किंवा आमचे मत मांडत आहोत की बाबा ह्या भागामध्ये नाही का जो विकास झाला आहे त्याच्यापेक्षा आणखी चांगला विकास तुमच्या माध्यमातून व्हावा ही आम्ही सर्व मतदार म्हणून नाही का अपेक्षाही करत आहोत. त्यांचा प्रचार आम्ही प्रामुख्याने करत आहोत. भविष्यात येणाऱ्या 2 तारखेला मतदान रूपी सर्वांनी धनश्रीताईंना मतदान करायचं आहे आणि भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारांच्या अडीअडचणी ज्या आहेत, आता मी फिरत आहे तर मी त्या समजून घेतलेल्या आहेत आणि आव्हान एकच करते की बाबा मला तुम्ही सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्या. नक्कीच तुमच्या छोट्या छोट्या ज्या काही समस्या असेल त्या सोडवण्यासाठी मी नेहमीच तुमच्यापर्यंत येईल आणि मी त्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असेल.